तीन वर्षाच्या मुलीला सकाळ संध्याकाळपर्यंत संगोपन करण्यासाठी पाळणाघरात आईने सोडून दिले असता मुलीच्या वडिलांनी त्याच्या मित्रासह दुचाकीने दाखल होऊन मुलीचे अपहरण केले. ही घटना अमरावती शहरातील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे घडली. याच घटनेची तक्रार फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला होताच पोलिसांनी माहिती काढून एका ग्रामीण भागातून आरोपी वडिलांना ताब्यात घेतले. मुलीचा सुद्धा शोध घेऊन तिला आईच्या सुखरूप स्वाधीन करण्यात आले.
स्वतःच्या वडिलांनीच स्वतः तीन वर्षाच्या मुलीचे आपल्या मित्रांसोबत अपहरण केल्याची घटना अमरावती शहरात घडली. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या कलोती नगरात प्रणाली अभिजित वैद्य या पाळणाघर चालवितात. गेल्या पंचवीस जानेवारीला याच पाळणाघरात तीन वर्षाच्या मुलीला आई सोडून गेली असता मुलीचे वडील हार्दिक कॉलनी कठोरा नाका येथे राहणारे उज्ज्वल रामलाल भालाधरे यांनी प्रवेश केला. आपल्या मित्राला दाखवतो असे म्हणून जबरदस्तीने घेऊन गेला. पोलिसांना माहिती दिली तर पाहून घेईन असे पाळणाघर संचालक यांना धमकाविले. याचीच तक्रार पाळणाघर संचालकाने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन दिली असता पोलिसांनी कलम तीनशे त्रेसष्ट, पाचशे सहा, चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल करून अपहरण करणाऱ्याच्या शोधात पोलीस पथक रवाना झाले. फ्रेजरपुरा डीबी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी आरोपी उज्ज्वल भालाधरे यांना चांदूर बाजार तालुक्यातील हिवरा पूर्णा येथून ताब्यात घेतले. मुलीला सुद्धा ताब्यात घेऊन तिला आईच्या स्वाधीन करण्यात आले.
आरोपी हां, जिथं मुलगी आणि वडील होते तिथून जो आरोपी होता तिथून आमच्या डी बी पथक आणि हेड कॉन्स्टेबल लता उईके यांनी त्या ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला आलेलं आणलं त्याला आणि मुलीला ते तिच्या आईच्या ताब्यात दिलेलं आहे.
ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक मनीष बनसोड यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र सहारे, पोलीस उपनिरीक्षक विजय गीते, महिला पोलीस कर्मचारी लता उईके, डीबी पोलीस सुनील सोळंके, रजाक शकूवाले, शेखर गायकवाड, सागर पंडित, अमोल राठोड यांनी केली.